राहुड घाटात ट्रकची कांद्याने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीस धडक. शेतकऱ्याचे दैव बलवत्तर, कांद्यांचे प्रचंड नुकसान. राष्ट्रीय मुंबई आग्रा महामार्ग एन एच तीन महामार्गावरील राहुड घाटात हा अपघात घडला. अपघात घडताच ट्रक चालक फरार. मुंबई आग्रा महामार्गावरील राहुड घाटात कांद्याने भरलेल्या ट्रॅक्टर ट्रॉलीस ट्रकने पाठीमागून जोरदार धडक दिली. या अपघातात ट्रॅक्टर चालकांनी प्रसंगावधान साधत उडी घेतल्याने किरकोळ जखमी झाल्याने प्राण वाचले. या अपघातानंतर ट्रक चालक घटनास्थळावरून फरार झालाय. मंगळवार दिनांक एकवीस जानेवारी रोजी आठ ते सव्वा आठच्या दरम्यान हा अपघात घडलाय. धनराज श्रावण घुमरे राहणार सिमेंट तळेगाव तालुका चांदवड हा शेतकरी आपल्या ट्रॅक्टर वाहनातून उमराणे बाजार समितीमध्ये कांदे विक्रीसाठी घेऊन जात असताना राहुळ घाटाच्या उतारावरील वळणावर पाठीमागून टायर भरलेला ट्रक क्रमांक एम एच पंधरा एफ व्ही शून्य सात शहाऐंशी या ट्रकचे ब्रेक न लागल्याने ट्रॅक्टर क्रमांक एम एच पंधरा अठ्ठ्याऐंशी चौदा या वाहनास पाठीमागून धडकल्याने ट्रॉलीमधील सर्व कांदा रस्त्यावर विखुरला गेला. तर या अपघातात या ट्रकने दोनशे फुटापर्यंत हा ट्रॅक्टर ओढत नेला. यावेळी ट्रॉली पलटी झाल्याने ट्रॅक्टर मशीन ट्रकच्या पुढील टायरखाली आल्याने पलटी झाली. शेतकऱ्याचे प्रचंड नुकसान झाले. सुदैवाने मोठी दुर्घटना टळली. घटनेचे वृत्त कळताच तातडीने सोमा कंपनीचे कर्मचारी, परिसरातील नागरिक घटनास्थळी पोहोचून मदतकार्य सुरू केले. परंतु या अपघातात शेतकऱ्याचे मात्र प्रचंड नुकसान झाले. या ठिकाणी वारंवार होणाऱ्या अपघाताला जबाबदार कोण? आतापर्यंत या ठिकाणी अनेक वाहन चालकांना जीव गमवावा लागला असून शासनाच्या व सोमा कंपनीच्या निष्काळजीपणामुळे वारंवार या ठिकाणी अपघात होत आहेत. शासन अजून किती जणांचा बळी घेणार आहे? नेहमीच होत असलेल्या या अपघातांना कुठल्याही प्रकारची उपाययोजना केली जात नसून शासन या गोष्टीकडे कधी लक्ष देणार असा प्रश्न उपस्थित होत असून याबाबत परिसरातील नागरिकांनी नाराजगी व्यक्त केली आहे. S nine T V news साठी शरद पवार, चिंचवे.
आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबायला विसरू नका.